त्यांच्यावरच गुन्हे दाखल करू अशा बऱ्याच वेळा धमक्यात त्याला मी पण स्वतः साक्षीदार आहे जर अशा घटना घडत असतील तर हिंदू समाज हिंदू राष्ट्र किंवा ह्या गोष्टी कशा नीट राहतील असं मला हे सांगा तर त्यासाठी या मुलांना प्राणिक्लेश समितीवर पण घेण्यात यावं आणि पोलीस स्टेशन मार्फत त्यांना आयकार्ड देण्यात यावं आणि त्यांच्याकडनं सहकार्य मिळावं <laughs> Bye. <laughs> आणि गोचालक असे हे सगळे लोक आहेत आमच्या सगळ्यात महत्वाच्या मागण्या आहेत की बाबा आम्ही एवढ्या दिवस म्हणजे मी स्वतः जर म्हटले तर मी सहा ते साडेसहा वर्ष झालं गोशाळा चालवते माझ्या अगोदरपासून चालवणारे असंख्य लोक आहेत पण पर आतापर्यंत शासनाने कसलंही कुठलंही एक रुपये अनुदान दिलेलं नाही शासनाला आम्ही आता अनुदान जे जाहीर करावं हो, म्हणून दिले होते गोवर्धन गोवंश योजना ही जी स्कीम आली होती त्या स्कीममध्ये तोंडाला काळं फासण्याचं काम केलं कोणालाही अनुदान वगैरे देण्यात आलेलं नाही या तालुक्यातून एक गोशाळा काढलेली होती पण जिल्ह्यातून एक गोशाळा दिली आता आमची मागणी अशी आहे की आम्हाला तुम्ही अनुदान देऊ नका पण प्रतिदिन प्रति गो शंभर रुपये द्या जे इतर राज्य देऊ शकतं तर महाराष्ट्र शासन का नाही देऊ शकत हे मला कळत नाही मग ह्यांना गाय वाचवायची नाही खरंच गाय मारायची का का जे कापणारे लोक यांना साथ द्यायची हे ह्या शासनाचं काही धोरण कळत नाही सगळ्यात महत्त्वाची मागणी पाहिजे जे माझे गोरक्षक मुलं आहेत जे माझे बंधू आहेत तर या मुलांना कुठलंही प्रोटेक्शन नाहीये पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांकडून यांच्यावरच धमकी मी तुमच्यावर कुठली कारवाई करतो तुम्हाला आतमध्ये घालतो या गोष्टी बोलण्यात येतात त्यामुळं पोलिसांमार्फत त्यांना एखादं आयकार्ड देण्यात यावं आणि त्यांना सहकार्य करण्यात यावं दुसरी गोष्ट तिसरी माझी आमची जी आहे मागणी तर तिसरी मागणी अशी आहे की जे समजा पोलिसांमार्फत प्राण्याची वाहतूक करताना एखादं टॅम्पो असेल कुठलीही गाडी सापडलेली आहे गोसेवक असतात तर या गोसेवकांना त्यांच्यापासून काहीतरी मिळणं किंवा कायद्याचा त्यांच्यावर वचक बसणं गरजेचं असतं ते होत नाही आतापर्यंत दोन ते अडीच वर्ष झालं प्राणी क्लेश समिती मोडखळीस आलेली आहे बंद पडलेली आहे आम्ही फॉर्म भरूनही आता जवळजवळ सहा महिने झाले सहा महिन्यापासून आता जागत कुठलीही समिती नेमण्यात आलेली नाही ही समिती नेमण्यात यावी याच्यात गोरक्षक गोचालक गो संचालक आणि गोरक्षक हे मुलं घेण्यात यावे एवढीच आमची शासनाला विनंती आहे जर मागणी पूर्ण झाला तर काय करतो तर मी एकोणतीस तारखेला आम्ही आमरण उपोषणाला बसतो त्यात कुणी मेलं गेलं ती शासन बघून घेईल ती शासनाची जिम्मेदारी असेल एवढ्यावरही काही नाही झालं तर सरळ सरळ आम्ही आत्मदहन करेल